आज पाचवा दिवस सलग पावसाने झोडपलेला आहे शेतकऱ्याला. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पूर्णपणे नदीचं स्वरूप तयार झालेलं आहे. जणू काही पूर्ण पिकं हे पाण्यामध्ये डुबून वाहत आहे. काही पिकं सडलेले आहेत, काही पिकं सडण्याच्या मार्गावर आहेत. शेतकरी खूप चिंतेत आहे. दिवाळी असल्यामुळं ह्या शेतकऱ्यांनी कापूस देखील काढला नव्हता आणि हा कापूस आज पाण्यामध्ये भिजत आहे. पूर्णपणे मक्का ही पाण्यामध्ये सडत आहे. अशी जर परिस्थिती असेल तर हातात आलेला माल ह्या कळमसरा गावातील शेतकऱ्यांचा राहणार नाही आणि पुन्हा एकदा त्याच्यासमोर उभं राहणार फक्त कर्ज आणि त्यांनी केलेला जो खर्च आहे खर्च देखील निघणार नाही. माझी शासनाला सर्वांची विनंती आहे की सलग पाचव्या दिवशी ढगफुटी झालेल्या या गावामध्ये पूर्णपणे कपाशी असो, मक्का असो, पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. आज देखील पूर्णपणे पाऊस पडून ह्या पिकांचं पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. पूर्ण पीक मातीत गेलेलं आहे. त्यामुळं अशा या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या हातात काही लागणार नाही आहे, फक्त लागणार फक्त माती. आणि अतिशय काबाड कष्ट करून गेले मे महिन्यापासून नांगरणी वखरणी पूर्णपणे बीज बिवाई मटेरियल टाकून उभं केलेलं हे पीक आज त्याच्यासमोर असूनसुद्धा त्याला विकता येत नाही आहे आणि या पावसामुळं त्या पिकाचं पूर्णपणे नाळेनाट झालेलं आहे. पूर्णपणे माती या पिकाची झालेली आहे. कणसामधून
याचाच माल
कणसामधून बघा पूर्ण चिखल झालेला आहे. कापसामधून देखील पूर्ण कापूस भिजून ते मातीमध्ये मिसळलेला आहे. तर माझी सर्वांची शासनाला विनंती आहे की या शेतकऱ्यांना योग्य ते रित्या पंचनामा करून पूर्ण कर्जमाफी द्यावी किंवा योग्य ते न्याय देऊन या शेतकऱ्याच्या दुःखामध्ये कुठेतरी सुखाचे दिवस यावे, हीच विनंती.